तर ना खारुताई बघा कपडे पुरतं कपडे खाते. इकडं ना, इकडं ना.
दाखव, दाखव.
खारुताई नाही अगं, हे उंदीर आहे का काय?
ती गेली नळीच्या खाली. मम्मा, तिथं चल.
हा.
तिथं.
नको, थांब थांब थांब. तिकडून नाही येत, तिकडून नाही येत, इकडंच येते ते.
मग? कुठं?
येते, थांब.
टॉयलेट करेन.
यस.
तिचं इथं टॉयलेट नाही आहे, लांब आहे.
कुठे लांब?
त्यांच्या घर.
त्यांच्या घर कुठे मग?
त्यांच्या दिवसाने खराब घर आहे.
हा, पडशील ग.
मम्मा, इथं काय लागलंय?
ओ. आद्या कुठे ग बाळा?
मम्मा, इथं.
अरे, आद्याचं काजळ लागले. तू आद्याचं मुख घेत होती ना आता, मग आद्याने टिकी लावली, तुला आशीर्वाद दिला. अरे अरे, सरक, सरक. अरे पडली आद्या, आद्या पडली. सर ना बाळा.
आता बघूया खालून काय आहे.
तिकडून बघ ना, त्या गॅलरीतून येते का? जा बट ते तिकडून बघ जा त्या गॅलरीत. हळू जा, हळू जा, पडशील. हळू जा, चालू बोलले पडशील. ए, हळू जा. ए माकडू, पडशील ना बाळा. आद्या, ए बघ, चिमणी माझी उडून गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. आ गेली का? लक्ष ठेव, इकडे येईल मग. काय तसं का? आद्या, अभ्यास केला का? अभ्यास केला? आद्या, अभ्यास कर तरच फोन देणार आहे. काल पण तो अभ्यास केला नाही. टीचर काय म्हटले, रेणुकाने अभ्यास का नाही केला? तुम्ही अभ्यास घेत नाही, काय नाही, रेणुका तशीच लावता. टीचर मला खवळली का नाही? खवळली का नाही? येस का नो?
ना.
आधी अभ्यास, नंतर फोन. कोणतं पाहिजे तुला?
अरे नाही नाही नाही, फोन आणि मग तुझा अभ्यास नाही होणार. अभ्यास कर.
फोन नाही.
अरे कधी करणार अभ्यास? फोन तर महत्वाचा असतो बाळा.
दे.
की अभ्यास महत्वाचा असतो.
दे.
अभ्यास केल्यावर तू मोठी होणार, डॉक्टर बनणार, पोलीस बनणार. आ?
दे ना.
नाही का बनायचं? अनु कशी पहाटे शाळेला गेली 7 वाजता, गेली का नाही? आ, गेली का नाही सांग पटकन, येस का नो? आ, गेली का नाही? आध्या ओ नको, कशाला टाकते आध्या? ए बाळा. अयो, काय हातात घेतले? खायचंय का? खायचंय? दे इकडं मला, दे मला. नाचा नाचा नाचा. नको नको. ए कशाला तर करते?
हे चॉकलेट आहे.
नाही, नको.
चॉकलेट आहे.
नाही. पिलूने छान मेकअप केलाय, लिपस्टिक, अजून काय ग? छान छान छान. तर पिलू अशी अशी मेकअप केला पिलूने मस्तपैकी. रात्रीचा मेकअप असतो पिलूचा असा है ना. सुंदर लिपस्टिक आणि असं डोक्यावर हे घेतलंय. बघू, दाखवतो. हा, दिसलं दिसलं दिसलं. बस चालली मी, चालली आहे बघ. वा, छान, सुंदर सुंदर. आ काय चाललंय, काय चाललंय?